आद्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे महिलेचा की घातपात भुसावळ तालुक्यातील वेल्हाळे शिवारात वीटभट्टी कामगार महिलेचा मृतदेह सणा अजित शेख असे मृत महिलेचे नाव घटनेची माहिती मिळताच वरणगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत महिलेचा मृतदेह घेतला ताब्यात महिलेच्या पतीनेच महिलेची हत्या केल्याचा महिलेच्या नातेवाईकांचा आरोप जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातल्या वेल्हाळी शिवारात पंचवीस वर्षीय वीटभट्टी कामगार महिलेचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली असून सना अजित शेख असे मृत महिलेचे नाव आहे दरम्यान घटनेची माहिती मिळताच वरणगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करत महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदन करता वरणगाव ग्रामीण रुग्णालयात हलवला आहे महिलेची गळा दाबून हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जात असून महिलेच्या पतीनेच तिचा गळा दाबून हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांकडून केला जात असून या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद